या देशाच्या स्वातंत्र्याची संपन्नता फुलवूया, मतदानाचे बटन दाबून पवित्र जन हे होऊया, प्रसार आपण करूया. मतदारांच्या यादीस आपण जागरूकतेने पाहू, वेळोवेळी आपण आपुले नाव चला नोंदवू, मतदानाच्या ओळखपत्रा सुरक्षितही ठेवूया, सुरक्षितही ठेवूया. या देशाच्या स्वातंत्र्याची. लोकशाहीचे पाईक आपण कृतकृत्य ही सारे हो, मतदानाची गोपनीयता अबाधित सारे ठेवू, सुजाण साऱ्या नागरिकांना मतदारही बनवूया, मतदारही बनवूया. या देशाच्या स्वातंत्र्याची. श्रद्धेने एकतेने शक्तिशाली होऊया, भारत आपला विश्वामध्ये बलशाली बनवूया, बलशाली बनवूया. मतदानाच्या पावित्र्याचा प्रसार आपण करूया, मतदारही बनवूया, प्रसार आपण करूया.
अधिकारी क्रमांक 2 सौ पडवळ मॅडम, स्वाती पडवळ मॅडम. नंतर तिसऱ्या क्रमांकाचे अधिकारी आहेत, काय नाव आहे? सौ अनिता शितोळे मॅडम. आणि ह्या सगळ्या बूथवरती जे प्रमुख आहे, सगळं सुरळीत चाललंय की नाही राज्य शासनाला कळवण्यासाठी ते निवडणूक अधिकारी आदरणीय श्री पतंगे सर आहेत. आणि ही प्रक्रिया राज्य शासनाला रिपोर्ट करण्यासाठी या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने मतदान झालं हे सांगण्यासाठी श्री माळे सर पण आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवतात सगळं. म्हणजे खरोखर चालू आहे प्रक्रिया समजण्यासाठी. आणि ते अपिली अधिकारी सुद्धा जर कोणाची काही तक्रार असेल तर कदम सर देखील इथं उपलब्ध आहेत. आणि हा सगळा जो डाटा आहे तो वरती केंद्र सरकारला कळवण्यासाठी आपले मदन पिके सर बसले. अतिशय बारकाईने त्यांचं लक्ष आहे. जरी काम चालू असेल तरी पूर्ण मतदान प्रक्रियेवरती त्यांचं बारकाईने लक्ष आहे. तर आपण आता या प्रक्रियेला सुरुवात करूया. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं. मतमोजणी चालू होईल. आदरणीय गंधर मॅडम या मतपेटीचं काय करतील की ओपन करतील. त्यातनं चिठ्ठ्या दिलेल्या आहेत आपण, सील ओपन करतील, त्यातनं ज्या चिठ्ठ्या निघतील, ज्या चिठ्ठीवर ज्या उमेदवाराचं नाव असेल त्या उमेदवाराच्या पुढे मी स्वतः टाळ्यांच्या खुणा करणार आहे. आनंदीला एक मत पडलं तर एक रेषा बनेल, वेदांताला एक मत पडलं की त्याच्या पुढे एक रेषा आहे, बरोबर. नंतर या सगळ्या रेषा आपण मोजायच्या आणि मग त्याची बेरीज करायची. ज्याला जास्त मतं पडतील तो आपल्या शाळेचा मुख्यमंत्री होईल. 2 नंबर मतं पडतील तो उपमुख्यमंत्री होईल. नंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवायचे की कोणाला कुठले कुठले पद वाटायचे. ते वर्ग शिक्षकांशी चर्चा करून, बाकी विद्यार्थ्यांशी चर्चा करून आपण ते मंत्रिमंडळ जाहीर करणार आहोत. आलं लक्षामध्ये? करायची सुरुवात? मत मोजण्यास सुरुवात करायची? Are you ready? Are you ready? Are you ready? Thank you. Please. सोबत काउंटिंग करायचंय, ठीक आहे? बघा, एक.
आज मला खूप मोठं काम दिलं गेलेलं आहे. तुमच्या काही समस्या असतील तर मी त्या शिक्षकांच्या मदतीने सोडवून. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री पद असं मिळालं आहे. ज्या काही तुमच्या समस्या अडचणी असतील ते मी शिक्षकांच्या मदतीने पूर्ण करेल. धन्यवाद.
माझे नाव श्रीषा शामबाग. मला क्रीडा मंत्रीपद भेटलेले आहे.
माझे नाव आयशा शेख. मला आरोग्यमंत्री पद भेटले आहे. माझे नाव पुष्पा संदीप यादव. मला शिस्तमंत्री म्हणून पद भेटले आहे. माझे नाव आया शेख. मला परिपाठ मंत्री पद भेटले आहे. माझे नाव प्रणिता राठोड. मला अभ्यास मंत्री पद भेटले आहे. माझे नाव सोहम रामचंद्र आहे. मला सांस्कृतिक पद भेटले आहे. माझे नाव कृष्णा राघव. मला शहर मंत्री पद भेटले आहे. माझे नाव सायराज लक्ष्मण भंडारे. मला.
कार्यक्रम असो, तुम्ही सर्व जणांनी त्या कार्यक्रमाची जबाबदारी घ्यायची. तो कार्यक्रम पाचवीचा असो, सहावीचा असो की सातवीचा असो, तुम्ही सर्व मंत्रीगण त्या कार्यक्रमाला उपस्थित पाहिजे, हजर पाहिजे. आणि आदरणीय मॅडम यांनी एक गोष्ट चांगली सांगितली की जरी हे शाळेचं मंत्रिमंडळ असलं तरी ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली नाही त्यांना त्यांच्या वर्गामध्ये संधी मिळणार आहे. आदरणीय गडकरी मॅडम यांच्या वतीनं आजचा जे काही इलेक्शनचा कार्यक्रम आहे, मतदानाचा कार्यक्रम आहे, ते मंत्रिमंडळ जाहीर करून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.